राज्य सहकारी बँक जी आहे ती कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्देश आपण त्यांना दिलेला आहे. हा पिकांच्या नुकसानीकरता एस डी आर एफच्या दरामध्ये दोन हजार पंधरा पासून सुधारणा झाली नव्हती. आम्ही त्यात सुधारणा करून वाढीव दरांना दरानं मदत केली आणि करत आहोत. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या काळात झालेली अतिवृष्टी, अवकाळी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरिता सतराशे सत्तावन्न कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय झाला आहे. त्यापैकी तीनशे कोटीपेक्षा जास्तीचं वाटप देखील झालेलं आहे. विजयराव, शेतकऱ्यांच्या हितासाठी हितासाठी राज्याच्या इतिहासात प्रथमच असे अनेक निर्णय आम्ही घेतले. द्राक्ष बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये, डाळिंबांचं डाळिंबाच्या बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या आच्छादनांसाठी मनरेगामधून मदत देण्याचा देखील आम्ही निर्णय घेतला आहे. या आच्छादनांसाठी लागणारं जे प्लास्टिक आहे ते जे आपण इम्पोर्ट करतो त्याची इम्पोर्ट ड्युटी परवडत नाही म्हणून ते सगळेच लोक ते घेऊ शकत नाहीत. त्यामुळे आपण मेड इन महाराष्ट्र आपल्याकडेच महाराष्ट्रामध्येच एम I D सीमध्ये अशा प्रकारचं जे उत्पादन आहे ते बनवण्याचा देखील आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना, शेतकऱ्यांना मोठा फायदा त्यामुळे होणार आहे. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं संपूर्ण जे द्राक्ष बागांचं स्ट्रक्चर डॅमेज होतं त्याला पुन्हा उभं करण्यासाठी मदत यावेळेस आपण करतोय. आणि शेडनेट, हरितगृहाच्या लोखंडी सांगाड्यांच्या पुनर्बांधणीसाठी या ठिकाणी आपण दोनशे बत्तीस कोटींचं कर्ज रूपाने देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे नानाभाऊ. आणि त्यावरील व्याजावर पन्नास टक्के सवलत देण्यासाठी अनुदान देण्याचा विचार आपण करत आहोत. त्यासाठी शेहेचाळीस कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित असून त्याच्या मंजुरीसाठी नाबार्डच्या मान्यतेने राज्यातील राज्य सहकारी बँक जी आहे ती कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्देश आपण त्यांना दिलेला आहे. हा देखील निर्णय हा राज्यातला पहिल्यांदा होणारा निर्णय आहे. त्यामुळे आपण म्हणतो की त्यांचं द्राक्ष बागायतदारांचं मोठं नुकसान आहे. त्याच्यामध्ये काही लोक मोठे व्यापारी असतात, पण छोटे व्यापारी जे आहेत ते अगदी कोलमडून जातात. याने यामधून मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळू शकतो. मनरेगामध्ये <clears throat> कांदा चाळी असतील, बांबू आहे, शेडनेट आहे यांचा समावेश देखील करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. गोडाऊन देखील मनरेगामध्ये घेऊ शकतो का या बाबतीत देखील जसं कांदा चाळींच्या बाबतीत आपण प्रयोग करतोय याची देखील आपण चाचपणी करतोय. काही सलग गावांचं क्लस्टर बनवून त्यांच्यासाठी गोडाऊन उभारण्याच्या देखील सूचना आपण देतोय. त्याचा देखील सरकार नक्की विचार करतोय, जेणेकरून कापणी झालेल्या पिकांचं अवकाळी पाऊस किंवा गारपीट मुळे नुकसान होणार नाही यासाठी हा देखील आपला प्रयत्न आहे.